आज आहे गौरी आव्हान आणि आता मुली जाणार डोंगरामध्ये गौरी आणण्यासाठी. मी चाललो आहे. आता थोडासा पाऊस कमी आहे, पण कधी पाऊस येईल सांगता येत नाही. सकाळपासून चालूच होता आणि दोन दिवस ग- गौरी आणतात. एक दिवस गौरी पूजन असतं की एक दिवस गौरी आव्हान. अं, गौरी आव्हान दिवशी दुपारनं पुढं आणतात आणि आता चालू आहे. आणि गौरी पूजन दिवशी सकाळचे आणतात लवकर. ते तुम्हाला आजचा मी व्हिडिओ करणार आहे, उद्याचा बघू जमल्यास करेन पण नाही पण, कारण सेमच व्हिडिओ होणार आहे. तर हा तुम्हाला दमदार व्हिडिओ होणार आहे. तर डोंगरातून म्हणजे जुनी एक पद्धत वगैरे सर्व आता रीती रिवाज सगळं मोडत आलेलं आहे. तर तोच तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनल. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. हा डोंगर काय आपण भरपूर वेळा बघितलेलाच आहे. तर आपल्याला वरती तिकडेच जायचं आहे. मुली पुढे गेलेले आहेत. आरवी एकदम पॅक झाली आहे सगळीकडे. देव कुठं करते? देव करत्याचा काय? ते आमचं गाव धुका आलंय सर्व. तर ही आहे आपली गवर. तर दोन प्रकारची असते, अं, जी भरपूर ठिकाणी भेटते या, दाखवेन मी तुम्हाला कुठे पण. पण ही सहसा जास्त रानारानात नाहीतर डोंगर भागातच भेटते या. पानं हिची वेगळी, थोडीशी वेगळी आहेत, फुलं सेमच असतात. आता गौरीची पूजा करणार आणि त्यानंतर तोडायला सुरुवात होणार. अरे हां, मला सांगितलं मी आणले असते नाही.
प्राची प्राची घेणार म्हणून आम्ही बसलेलो.
गेलं उडून हे गेलं.
दरवर्षी इथंच करते असं वाटते. हे मागं पण इथंच केली ती कुठेतरी.
होय, दरवर्षी. होय, तांदूळ दे मग. काय ते ते मग सांगितलं तर
हे शिला दे, कापूर पेटवा की त्याला लावा.
दे दे इकडे, दे इकडे, दे इकडे.
हां, ते पेटाय पाहिजे काडेपेटी.
पहिला
होय, एकच दे म्हणजे फुलांचा आहे आणि बाकी
एक द्या बघू.
हम्म, असू दे.
नाही.
चप्पल काढायचं काय विचारतो प्रश्न बघ, लय भारी.
काय आहे?
काय लागलं तर काय माहिती.
एक सीन उभा घ्यायला लागतो, एक सीन आडवा घ्यायला लागतो. हम्म, लगेच फुटते होय ते.
पुन्हा नाव आहे की पुन्हा जरा लांब लाव.
कुठून आणा.
हा हा चला आता गौरी काढायला सुरुवात करूया.
तुटला.
इथं थोड्या आहेत गौरी आणि वरती आपल्याला जायचं आहे माळामध्ये. वरती जरा डोंगराच्या वरती जरा माळ आहे असा आणि त्यामध्ये भरपूर गौर ही भेटते. इथं काय कमी आहे होय ते थोडं थोडं आहे ते काढायला पाहिजे.
ही बारकी बारकी आहे.
भेटली तेवढं नशीब म्हणायचे, नाही भेटली तर
काढत आहे.
मी आणि काढतो. हम्म एका एका ठिकाणी एका दिवशीच आणतात, आजच आणतात, उद्या आणत नाहीत. उद्या काहीतरी पुसत्यात बोललेत. त्या जंगलात कसं जास्त गहू वास्तव्यास असतात आतमध्ये वगैरे, कधी भेटतील सांगता येत नाही. गौराई नशीब की पाऊस गेला आहे, नाहीतर मगाडून चालूच होता. वाटलेला व्हिडिओ काय पाऊस करू देणार नाही अजिबात. आणि आता गौर काढायला चालू आहे आणि म्हटलं थोडी मदत मी पण काढू लागतो त्यांना. इथे काय जास्त भेटाय नाही, आम्ही चाललो आता वरच्या मळीमध्ये. आता बोलाल की मुली सात आणि पूर्ण गावच्या गौरी कशा न्यायच्या, तर गावात जवळपास पन्नास घरं आहेत आणि प्रत्येक मुलीकडं पाच गौरीच्या वरती गौर असतेच असते. म्हणजे प्रत्येक ज्याच्या घरात मुलगी नाही ती आजूबाजूला जी मुलगी असते त्याला गौर आणायला सांगतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांच्या घरी लहान मुलगी आहे ना त्यांचे काय करतात, कोणतरी वडील वगैरे शेतातून आणतात आणि त्यांच्यावरती ते मंदिरात सजवण्यासाठी देतात आणि त्या तिथून घेऊन येतात. जी निळं फुलं दिसतात ही सगळी गवरच आहे. काळामोडी दूधगंगा धरण भरलंय फुल. थोड्या ज्या गौरी जमा झाल्या होत्या ते ते तिथेच ठेवल्यात. आता आम्ही चाललोय ह्याच्या वरच्या आडवानात. तेव्हा रानकेळीचं कोकं काढा आलतो तेव्हा मी दाखवली होती गौर, पण ती एकदम लहान होती आणि फुलं लागायला नव्हती तिला. तेव्हा फुलं वगैरे लागलेले, तरी पण अजून लहानच आहे, ह्याच्यापेक्षा मोठी होते. तरी झाड आहे पण ह्याच्या ढीगभर गवर आहे. काय ना चांगले. तिथं मध्ये एक काटेळ मुह होतं, पोरी बोलले आतमध्ये मुह आहे जाळीमध्ये, आणि काढाय गेलो भोईला माशी चावली आणि दोन हाताला चावल्यात. हाताला सुचलं चाललं पण इथं सुजाय नको म्हणजे झालं. जाळीमध्ये आहे ते मुह, बघतो झूम करून दिसतंय काय.
बऱ्यापैकी गौरी काढून झालेले आहेत सगळ्यांच्या. आणि आता काय करतात, तिथं ठरवतात, एकत्र ग्रुप हे करतात की कुणी कुणाची गवर घेतली आणि कुणाची नाही. त्यामुळं काय होतं, ज्याची कुणाची जर चुकून विसरली असेल तर ती लक्षात येते की यांची गवर कुणी घेतलेली नाही, कुणी किंवा कुणी सांगितलेली नाही, त्यामुळे प्रॉब्लेम वगैरे होतो. त्यामुळे तिथे एकत्र मीटिंग छोटीशी होते, ठरवतात की तू कुणाची घेतलीस गवर, तू कुणाची घेतलीस. कुणाला कमी आहे काय गवर?
म्हणजे घरनं जायलाच नको संध्याकाळचं.
पण टिकतात की म्हणजे
मगाशी गौरी इथं काढून ठेवलेलं, आता सगळं आणून इथं जमा केलेलं आहे.
हा बघ नालायक.
माझी जीवावरती नको बाई.
उंच डोंगर
मग गावात जायलाच नको आम्हाला.
आता पूर्ण खुलं झालं आहे.
हे बाई
हा आमचा साईडचा निसर्ग. इथून गेलं तर पूर्ण काळामोडी धरण म्हणजे दूधगंगा धरण, राधानगरी धरण दिसतंय. भरपूर व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे. हे आमचं सह्याद्रीच्या कुशीत, डोंगराच्या कुशीत गाव आणि इकडचा पण निसर्ग बघू शकताय.
शिला आता काय नाही शक्य.
आता काही ठिकाणी ही गौर वापरतात, तुम्हाला डिफरंट मी दाखवीन त्या गौरीमध्ये आणि ह्या गौरीमध्ये. ही गौर कुठे पण मिळून जाते सहज आजूबाजूला घरांच्या. गौर तोडून तोडून बोटं लाल झालेले आहेत. ह्या गौरीला फुलं भरपूर असतात आणि जी आपण आणलेली आहे गौर त्याला जास्त फुलं नसतात, मोजून दोन ते तीन फुलं भेटतील. वरती मध्ये एक आणि वरती शेंड्यात एक दिसलं तर. ह्या गौरीमधला आणि ह्या गौरीचं पान बघा कसं आहे, हे थोडंसं असं लव टाईप असा आकार आहे आणि हे एकदम सुळका आहे याला, असा एकदम असं सुळका आणि कात्रं जास्त, ह्याला पण कात्रा आहे पण थोडा ह्याला जास्त कात्रा आहे. आणि ही हिची हाईट जवळपास कमरा एवढी होती आणि हिची हाईट कमी होती आणि ह्याला फुलं कमी असतात, ह्या ह्याला जास्त फुलं असतात. ह्याचा ढाका, ह्याची फांदी पण एक घेतात त्या गौरीमध्ये मिक्स करतात एक फांदी, काही ठिकाणी सर्व गौर हीच घेतात. तर व्हिडिओ अजून संपलेला नाही आहे, कारण आता घरी जाऊन त्या मंदिरामध्ये गौरी ठेवणार आणि मग साडी वगैरे नेसून म्हणजे कपडे वगैरे व्यवस्थित चांगले घालून तिथे ते हे करतात, सजवतात त्या गौरी आणि तिथून मग जिमापुडी घालतात मंदिरात. आणि मग संध्याकाळी यंदा कसं साडेपाचच्या आत काहीतरी गौरी आणायचे आहेत, मुहूर्त आहे, त्यामुळं लवकरच यावेळी आल्या होत्या आणि तिथून मग घरी घेऊन येतात. आता आम्ही पोचलो गावात, आता जाणार त्या मंदिरात आणि सगळे फ्रेश होऊन परत मंदिरात येणार.
खूप ठिकाणी गौरी एकच दिवशी येते, म्हणजे गौरी आज आव्हान म्हणजे आजच येते आणि दुसऱ्या दिवशी पूजन. आमच्याकडे दोन दिवस आणतात. आज आव्हान सक दुपारनं पुढं आणतात, म्हणजे सकाळी अकरा नंतर. आणि जे गौरी पूजन आहे उद्या, ते उद्या सकाळी सात वाजता सहा वाजता सकाळी जातात आणि बाराच्या आत त्या घरी आल्या पाहिजेत. आज आमच्या गौराईला वडी भाकरीचा वगैरे नैवेद्य दाखवला जातो. वडी म्हणा, भाकरी, उसळ वगैरे. तर वड्या शिजत टाकलेल्या आहेत आईनं. आम्ही वरून आलो होतो एक वाजता आणि आता वाजले तीन. आणि मुली हे ठेवून इथं काही नाही, इथं गौरी ठेवलेले आहेत आणि काही नाही ह्या साईडला कोपऱ्या कोपऱ्याला अशा ठेवल्यात. तर त्या आता येणार सर्व मुली आणि त्या आता गौरी सजवणार इथे आणि जिम्मा फुगडी म्हणणार आणि मग त्यानंतर पाच साडेपाचला घरी जातील. ए तुला नाही आता गौर नाही, गौरीत घेणार नाही स्वरा, तुला गौरीत घेणार नाही, तू या नाहीस.
मग आमचा कुठे आहे? मंगवायचा हा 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 सिद्धवायचा हा आमच्या शालवायचा कुणाचा यो अ, हिचा नाव दिसेना मला.
काय तुला ते पीस कुणी दिलेली लक्षात नाही.
यो आमचा आहे ग.
तर मित्रांनो, ही होती आमच्या गावची गौराई आणण्याची पारंपरिक पद्धत. तर सध्या कसं ऑनलाईनचा जमाना आहे, त्यामुळे विकतच वगैरे घेतात. ऑनलाईन नाही पण बाजारातून वगैरे विकत गौरी घेतात आणि बसवतात. पण आमच्याकडे अजूनही अशी प्रथा चालू आहे. आणि हीच नाही, ह्या सणाची नाही, बाकी पण सणाची अशा पारंपरिक पद्धती चालूच आहेत, प्रथा वगैरे जुन्या. जे माझे नेहमी व्हिडिओ बघतात त्यांना माहितीच असेल, सांगायची काय परत गरज नाहीच आहे. तर असेच माझे गणपतीचे पण व्हिडिओ येत राहतील आणि जुन्या प प्रथा वगैरे येत राहतील. तर असा सपोर्ट राहू द्या. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करतोय. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.
Tata bye.